नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही गाडी आहे का, या गाडीचे ड्रायव्हर आहे ती, त्यांच्यासोबत त्यांचा थोडासा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, तुमचं नाव गाव कोणतं आहे सांगा.
नमस्कार. माझं नाव सचिन इंगळे, गाव निपाणी.
हा, निपाणी. आता आपली गाडी कुठून आली आहे?
गाडी आली कर्नाटकातून, बेंगलोरहून आले.
बेंगलोरवरून. कधी निघाला होता?
बेंगलोरहून परवा दिवशी निघाला.
काय आहे आपल्या गाडीत?
ते पावडर आहे मक्याची.
मक्याची पावडर.
हो, गुजरात.
आता कुठे घेऊन निघालाय? गुजरातला. कधी पोहोचणार आता?
उद्या परवा दिवशीला.
परवा दिवशीला का?
हो हो.
किती वर्ष झाले तुम्ही सुरुवात केली या ड्रायव्हर क्षेत्रात?
मी 22 वर्ष झाले आता.
22 वर्ष झाले चालवताय.
हा,
पहिल्यांदा कोणती गाडी चालवली?
पहिल्यांदा 6 टायर गाडी, त्यानंतर 10 टायर, त्यानंतर 12, त्यानंतर 14.
6 टायर. त्यानंतर मग हा हा 14 टायर. सगळ्यात हायेस्ट 14 टायर, 16 टायर ही पण चालत.
नाही नाही, 16 टायर ती पण चालवली.
मग आता ही टायर जसं वाढते तसं त्यात काय फरक जाणवतोय तुम्हाला चालवताना?
भरपूर फरक एकदम सफिशियंट केल्या कंपनीनं.
कसं म्हणजे काय होय का? मग आता समजा 10 टायर आणि 16 टायर ना, मग यात काय फरक आहे?
त्यात ताकदीला फरक आहे, परत वजनात फरक आहे.
हा, वजनात फरक आहे का?
हा, त्याने कसं टायर वाढेल तसं 5 टन वजन वाढतं, 5 टन वजन वाढतंय.
वजन वाढते का? टायर जसं वाढवेल तसं वजन वाढते.
हो हो.
तर तुमच्या ट्रकचं मॉडेल कोणतं आहे?
म्हणजे 4225 हे बघा.
4225C
Cummins.
Cummins. कितीचं मॉडेल आहे?
हे मॉडेल 3 वर्ष पाठीमागचं, म्हणजे 24, 21 22 मॉडेल
21-22 आहे का? ट्रकची किंमत किती आहे साधारण?
तरी असेल 48 49 पर्यंत.
48-49 ला. एखाद्या मला कसं वाटलं ही गाडी आता 4225C आहे तर बाबा गाडी कशी आहे, तुम्हाला रिव्ह्यू जर द्यायचा असेल एखाद्याला, बाबा चांगली आहे बाबा मी वापरली, आता किती वर्ष झालं तुम्ही ही गाडी चालवताय ही?
धंदा करणाऱ्याला भरपूर आहेच, न करणाऱ्याला नाहीच.
हा, नाही का? पण चांगली आहे का असे म्हणलं तर आपलं बाकीचं सगळं
काय आहे चांगलं, चांगलं पण आहे आणि वाईट पण तेवढं पण.
हा वाईट काय?
वाईट काय आहे म्हणजे गाडी जर फिरली नाही, काय झालं नाही, बँकेचा हप्ता 92,000 रुपये आहे.
हा, होय, महिन्याला.
हा, महिन्याचा हप्ता, हा महिन्याला 92,000 आहे. परत टायर आले, इन्शुरन्स आलं, टॅक्स आलं, भरपूर काय.
हा, टॅक्स ते पण महिन्याला सगळं करायला लागतंय का?
नाही नाही, वर्षाला.
वर्षाला इन्शुरन्स आणि टॅक्स काय?
आणि होम टॅक्स जो आहे तो 3 महिन्याचा एकदम भरायचा.
हा, 3 महिन्याचा एकदा भरायचा काय?
हा हा, वर्षाला
तुम्ही आता ही 4225C चालवताय 2 वर्ष, कसं आहे मग गाडी चालवाय?
झाले, 2 वर्ष झाले. काय आहे, एकदम कम्फर्टेबल.
कम्फर्टेबल? कम्फर्टेबल. ॲव्हरेज वगैरे कसं आहे?
ॲव्हरेज 3चा आहे,
3चा आहे का? मेंटेनन्स किती वेळा केला मग तुम्ही आहे तोपर्यंत? मोठा काय निघाला होता का?
मोठं काही नाही, मोठं काय.
नाही, मग बारीक सारीक कोण?
आणि मोठं काय तरी निघालं तर कंपनीचे वॉरंटी आहे 6 वर्ष,
6 वर्षाची वॉरंटी गाडीला
गिअर, डिप्रेशन आणि इंजिन.
निघालं तर त्याला तुम्ही कंपनी करणार सगळं काय निघालं.
हा हो.
समजा आता ही मी गाडी घेतली आता किती 48 लाखाची.
आम्ही आमची गाडी अटॅच नाही कुठल्या ट्रान्सपोर्टला.
हा हा
आमचा आम्ही मार्केटचा माल होतो.
मार्केटचा का? मग कसं ते तुम्हाला लिंक कशी लागते?
ट्रान्सपोर्टवाले असतात, ब्रोकर असतात.
हा, ट्रान्सपोर्ट वाले त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करताय का तुम्ही?
हा, कमिशन एजंट असतात, ट्रान्सपोर्ट दलाल असतात.
हा, आणि समजा आता मला रोड लाईनला गाडी लावायची तर कसं काय करायला लागेल?
त्यांच्यावर
समजा मी घेतली गाडी,
असं ट्रान्सपोर्टवाल्यांचं कॉन्टॅक्ट करूनच करायला लागलं.
ट्रान्सपोर्ट वाल्यांबरोबर कॉन्टॅक्ट करायला लागतंय का? तुमची गाडी मला एकदा आतमध्ये दाखवू शकताय का, कसं कसं काय काय?
बघा
चला, या बटनाबद्दल थोडीशी माहिती सांगा, कशाचं काय काय असतं ते आहे का?
लेवलला हे बटन दाबलं पाहिजे.
लेवल म्हणजे
लेवल एकदम लेवल सफेद रस्ता.
हा, सफेदला असेल तेव्हा ती दाबायचं का?
हा हा, थोडासा चढ आला की हे दाबायचं आणि एकदम एकदम दंडला पाणी घाटामध्ये हे बटन
हा हा हा, त्याला हा हा, म्हणजे त्याला काय होते ती दाबले की तसं ताकद लागते काय?
जास्त ताकद लागते, गाडी ताकद जास्त लागते.
हा, आणि ती खालची ती कसं कसं काय विषय ही खालची बाकीची?
कुठलं त्या दोन बटनाला ते इमर्जन्सीला दिल्या कंपनीनं. काय तर फॉल्ट आला तर ते बटन दाबलं मग ते धुराचं हे आपलं काय ते रिजनरेशन चालू होतंय, 15 मिनिटांनी बंद पडतंय,
हा, काय होते ती दाबलं? हा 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 हा, होय. आणि ती खालची दोन रेड वाली?
टेलिफोन जातोय. हे आपलं इंजिनचा लाईट आहे. हे बॉनेटमध्ये काय तर कामाला रात्रीच्या वेळेला काय तर काम करायचं असतं, हे इंजिनचं लाईट.
लाईट, हा हा हा, बर, ती लाईट लागते का? हा
हा, आणि हे दोन आहे ती लिफ्टची. लिफ्ट वर आम्हाला मॅन्युअल आहे का ते ऑटोमॅटिकच आहे.
हा, काय ती?
लिफ्टचा टायर आहे ना, सिंगल टायर.
हा, तुम्ही मगाशी बघितलं, तुम्ही म्हणला कोणतरी वर घे म्हणून, ती इथनं होतंय का ती कंट्रोल?
हा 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 हा, नाही ते ऑटोमॅटिकच होत आहे.
हा
तुम्हाला मॅन्युअली करायचं असेल ही बटन आहे वर खाली.
हा हा हा, हे आता खालचं दाबलं की खाली येणार काय ते टायर?
हा हा हा, खालचं नसतंय, वर काय होतो.
हा, आणि परत नुसतं वर करायचं फक्त काय?
हा, आणि हे ABS आहे, automatic brake system.
हा हा हा, Brake system, बर.
ABS automatic brake system. हा, ऑटोमॅटिक ब्रेक सिस्टीम मध्ये कसं त्याला सेटिंगच करायचं नाही.
त्यानं काय डायरेक्ट दाबलं की? हा, जेव्हा गरजेचं आहे तेव्हा लागणार. हा हा
आपण आता का म्हणजे कसं एक एक वेळेला ब्रेक कमी लागायला किंवा सेटिंग करत होतो, ते तसं नाही.
हा हा, तसं नाही काय?
ABS दिलेला आहे त्याला, ऑटोमॅटिक ब्रेक सिस्टम आहे.
हा, आणि ते दोन रेडवाले ती लालगेवाले?
ही रेडवाले हेल्पसाठी दिलेला आहे, म्हणजे असंच काहीतरी मेंटेनन्स निघालं कंपनीला फोन लावून तुम्ही बटन दाबू शकता.
हा, दाबू शकतोय काय?
हा हा, आणि हे आहे पार्किंगचं, पार्किंग.
आणि पार्किंगसाठी चारही हेडलाईट लागते का?
हा, चार इंडिकेटर.
हा, इंडिकेटर, इंजिन कॉन्फरन्स.
आणि हे आहे इंजिन कंट्रोल. हा, इंजिन कंट्रोल.
हा हा हा, ते दाबलं पाहिजे का?
घाट आता घाट उतरायचा आहे त्यावेळेला हे दाबलं पाहिजे. आणि हे आहे आपलं हँडब्रेक.
Hand brake.
हा, हँडब्रेक म्हणजे पूर्ण हँडब्रेक नाही, आता चढायला लागली गाडी मागं सोडत नाही.
हा हा हा, मग हा, मागं सोडत नाही, तिथं जागेवर दाबून धरते का?
हा नाही, 3 सेकंड मध्ये आपण लेवल ऍक्सिलेटर झालं तर अजिबात पाठीमागे जायच्या अगोदर गाडी पुढे जाते.
हा, पुढे जाते का? आणि त्याला किती किलोमीटर चालते आपली गाडी तिथं कळतंय का?
आता बघा 2,89,894 किलोमीटर चालली गाडी.
चालली काय? आता किती किलोमीटर नंतर याला हे करायला लागते, काय म्हणतात मेंटेनन्स म्हणजे सर्व्हिसिंग?
1,20,000.
1,20,000 किलोमीटर झाले की सर्व्हिसिंग करायचं काय?
हा, ऑइल बदले, हाफ मिक्सिंग.
हा हा, बाकी काय इथलं फीचर्स कोणकोणतं इथलं? फ्युएल्स आहे का हे अलीकडचं?
कुठलं हे फ्युल्स आहे.
हे हा हा, ते वाला ते फ्युएल्स आहे काय?
हा, हे स्पीडोमीटर, हे RP metre, हे टेम्परेचर.
हा हा, टेम्परेचर
गरम गरम गाडी किती गरम झाली काय झालं.
तिथं सांगते का इथे?
हो हो, आणि
हा हा, मग ती सगळ्यात लाल आहे तिथं सगळ्यात जास्त गरम असते काय हायवाले?
लाल लालपर्यंत न्यायचंच नाही गाडी.
न्यायचंच नाही का?
न्यायचं नाही.
हा हा
आणि हे बॅटरी व्होल्टेज दाखवते.
Battery voltage.
ते 26 व्होल्ट दाखवलं बघा.
हा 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 लागते काय?
ऍक्च्युली 24 व्होल्ट लागते. हा, 28 व्होल्ट पण ते जर म्हणजे रिझर्वेशन असते.
रिझर्वेशन. आता तुम्ही या गाडीत झोपताय का कसं काय?
होय होय.
झोपायसारखी जागा आहे?
हम्म, हम्म, हम्म.
कम्फर्टेबल एवढं?
हे उचलते वर.
कुठलं?
ही ही आहे सीट मागते ना, हे उचलता इथे टाकाय घालायच्या.
हा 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 ती हा, म्हणजे दोन माणसं इथे येऊ शकतात काय?
हा, 2-3 माणसं झोपू शकतात.
हा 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 धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद.